ताई, आपलं नाव काय?
सर, माझं नाव शीतल भागचंद गाजरे.
आपली MPSCच्या थ्रू निवड झालेली आहे. कोणत्या पदावरती निवड झाली आपली?
सर, माझी आत्ता फूड सेफ्टी ऑफिसर गॅझेटेड या पदावर नियुक्ती झाली आहे.
कशा प्रकारे तुम्ही अभ्यास केला, कशी तयारी केली?
सर, माझं 10वी 12वीचं शिक्षण माझ्या गावामध्येच झालेलं आहे आणि कॉलेज माझं सिटी बोरा कॉलेज आहे शिरूर येथे. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशननंतर मी क्लासेस लावले पुण्यामध्ये.
तुम्ही आधी ग्रामीण भागामध्ये शिकलात, जिल्हा परिषदेच्या शाळेत?
हो सर, हो सर. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. हो सर.
पुढे?
त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये क्लासेस केलेले आहेत सर. आणि माझी 2019 आणि 20 या दोन्ही पण वर्षी PSI या पदासाठी पण माझी शिफारस झालेली होती, पण मी ते पद काही कारणामुळे स्वीकारलं नाही. 2023मध्ये नंतर आता या माझी फूड सेफ्टी ऑफिसर या पदावर नियुक्ती झाली.
तुम्ही ग्रामीण भागातून येऊन एवढी उंच भरारी घेतलेली आहात, काय वाटतं, तुम्ही कोणाला याचं श्रेय देऊ इच्छिता?
सर, याचं सगळ्यात पहिलं श्रेय माझं माझ्या फॅमिलीला वगैरे असेल आणि लग्नानंतरही माझी दुसरी जी फॅमिली आहे सासरकडची, त्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केला आहे या शिक्षणामध्ये.
तुम्ही लग्नानंतर अभ्यास केलात, तर तुम्हाला पूर्ण त्यांनी मोकळीक दिली अभ्यासासाठी?
हो हो सर, लग्नानंतर मला कोणतंही दडपण नव्हतं आणि अभ्यासाला त्यांनी पूर्णपणे मला कोऑपरेट केलेलं आहे.
या क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या नवीन पिढीला किंवा तुमच्या नंतरच्या जे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर, मी एवढंच सांगेल की म्हणजे जे ग्रामीण भागात वगैरे मुलं शिक्षण घेतात त्यांनी आपल्या भविष्याचं एक चांगल्या प्रकारे प्लॅनिंग करून मग या क्षेत्रात वगैरे ते चांगल्या प्रकारे करिअर घडवू शकतात किंवा इव्हन दुसरं जरी क्षेत्र असेल तरी कोणत्याही क्षेत्रात म्हणजे टॉपला जर असेल तर आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही सर.
कष्ट करणं.
हो, कष्टाला पर्याय नाही.
तर खूप खूप अभिनंदन ताई. तुमचं आता लवकरच ट्रेनिंग सुरू होईल.
हो सर, हो सर.
त्याच्यानंतर पोस्टिंग होईल.
हो सर.
तुम्हाला तुमच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, धन्यवाद.